नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे, जी आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाची आहे. कारण पहा, रामलल्ल्याचे दर्शन घेण्यासाठी प्रत्येक कुटुंबाने अयोध्यात यावे आणि यासाठी घरोघरी निमंत्रण म्हणून अक्षदा वाटण्याचं काम जे आहे तर ते काम हिंदू संघटना करत आहे. प्रत्येकाच्या घरी आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी एक राम मंदिराची प्रतिमा जी आहे तर ती आपल्या सर्वांच्या घरी आलेली आहे. सोबतच एक निवेदनसुद्धा आपल्याला भेटलेलं आहे. जवळपास सर्वच कुटुंबाच्या घरी या अक्षदारूपी निमंत्रण पोहोचू लागलेले आहेत आणि आता सगळ्यांच्या घरी आल्यानंतरनं असा प्रश्न पडलेला आहे की नक्की या फोटोचं काय करायचं किंवा या अक्षदा आपल्याला मिळालेल्या आहे तर या अक्षदांचं काय करायचं हा प्रश्न जो आहे तर तो पडला आहे. कारण प्रत्येकाला लगेच अयोध्येत जाणं शक्य नाही, त्यामुळे या अक्षदाचं काय करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे तर मी तुम्हाला आज या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, येणाऱ्या 22 जानेवारी 2024 या दिवशी वार सोमवार आहे आणि हा अतिशय शुभ दिवशी जे आहेत ना ते श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन राम मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहात प्रभू श्रीरामांच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. आणि या निमित्तानेच बघा, अयोध्येत अभूतपूर्व आनंदाचे वातावरण असणार आहे. तुम्हीही प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी घोषित वेळेपूर्वी तुमच्या गावातील व तुमच्या परिसरातील रामभक्तांना एकत्र करून भजन कीर्तन करायचं आहे. आणि बघा, दूरदर्शन किंवा पडदा लावून अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचा समारंभ समाजाला दाखवावा. तसेच शंख वाजवायचे आहे, घंटा वाजवायचे आहेत आणि आरती करून आपल्याला प्रसाद वाटपसुद्धा या दिवशी करायचा आहे. हा जो कार्यक्रम आपण करणार आहेत आपल्या गावामध्ये किंवा आपल्या शेजारी, तर आपल्याला हे कार्यक्रम जे आहे तर ते मंदिरामध्ये करायचे आहेत. तुम्ही असं नाही की राम मंदिरामध्येच केला पाहिजे, कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हे भजन कीर्तन करू शकतात. जर तुमच्या गावामध्ये राम मंदिर असेल तर तुम्ही तिथे जाऊनसुद्धा हा कार्यक्रम करू शकतात. तुम्ही ज्या मंदिरामध्ये गेलेला आहे त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला देवी देवतांचे भजन कीर्तन आरती पूजा करायची आहे, जेणेकरून तिथले देवदेवता हे प्रसन्न होतील आणि यामुळे संपूर्ण भारताचे वातावरण हे स्वस्तिक आणि राममय सुद्धा होईल.
अयोध्यामध्ये जो प्राणप्रतिष्ठेचा समारंभ जो होणार आहे तर तो आपल्याला दूरदर्शनद्वारे थेट आपल्यापर्यंत पोहोचवला जाणार आहे. सोबतच लाईव्ह आपल्याला टीव्हीवरती किंवा यूट्यूबवरती सुद्धा बघायला भेटणार आहे. चॅनल्सद्वारे सगळं काही आपल्याला दाखवणार आहे. त्यामुळे आपण नक्कीच या दिवशी हा प्राणप्रतिष्ठेचा समारंभ जो आहे तर तो आपण सर्वांनी लाईव्ह बघायचा आहे. सोबतच बघा, या दिवशी आपल्याला संध्याकाळी देवतांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरासमोर दिव्यांच्या माळा लावून सजावट करायची आहे, कारण या दिवशी आपल्याला दिवाळी जी आहे ना ती साजरी करायची आहे. 500 वर्षानंतर भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. भारत देशातील प्रत्येकाने घर सजवायचं आहे, मंदिर सजवायचे आहे, प्रभू रामचंद्राचा नामस्मरण आपल्या दिवशी करायचं आहे. अयोध्येतून प्रत्येकाला निमंत्रण हे पाठवलेले आहेत आणि त्याचे काही अक्षदा कलश प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा आलेले आहेत. तुम्हाला हे अक्षदा भेटले का नक्कीच मला कमेंट्स करून सुद्धा सांगा. आता आपल्याला या अक्षदा भेटलेल्या आहेत, तर या अक्षदाचं नक्की काय करायचं तर पहा, आपल्याला या अक्षदा ज्या आहेत तर त्या आपल्याकडे सांभाळून ठेवायच्या आहे. जोपर्यंत आपण अयोध्येला जात नाही तोपर्यंत या अक्षदा आपल्याला आपल्या देवघरामध्ये सांभाळून ठेवायच्या आहेत. आणि नंतर बघा, प्रभू श्रीरामचंद्राचं स्वरूप म्हणून त्याचे नित्य आपल्याला पूजन करायचं आहे. जेव्हा केव्हा आपण अयोध्येला जाऊ तेव्हा त्या अक्षदासोबत घेऊन जायच्या आहेत आणि या प्रभू श्रीरामचंद्राच्या चरणावरती आपल्याला समर्पित करायच्या आहे. आता बघा, सर्वांनाच या अक्षदा जपून ठेवणं शक्य नाही. मग या अशा वेळी काय करायचं, या अक्षदांचा मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे, तर ते उपाय तुम्हाला या अक्षदाचे करायचे आहे. बघा, अक्षदाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व दिलं जातं. जेव्हा आपल्याकडे लग्न सोहळा होतो त्यावेळी मुलगा आणि मुलगी म्हणजे नवरदेव आणि नवरीच्या अंगावरती अक्षदा ह्या टाकल्या जातात. जर आपल्या घरामध्ये एखाद्या मुलीचे किंवा मुलाचे लग्न असेल तर त्या अक्षदांमध्ये 2 ते 3 तांदूळ घ्यायचे आहेत आणि या अक्षदामध्ये टाकायचे आहेत आणि ते आपल्या मुलीच्या किंवा मुलाच्या अंगावरती आपल्याला जेव्हा आपण लग्न करणार आहे तेव्हा टाकायचे आहेत. यामुळे त्यांना सुखी संसाराचे आशीर्वाद हे त्यांना मिळतील आणि सोबतच श्री प्रभू रामांचा सुद्धा त्यांना आशीर्वाद हा प्राप्त होईल. सोबतच यांना कुठलेही वाईट दृष्टसुद्धा लागणार नाही. यामुळे आपल्याला या थोड्याशा अक्षदा घेऊन त्यांच्या अंगावरती नक्कीच अर्पण करायचे आहे. सोबतच पहा, अक्षदा म्हणजे तांदूळ हे लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. आणि बघा, लवकरच पौर्णिमा येणार आहे. येत्या 25 जानेवारीला पौर्णिमा सुद्धा आहे. तर आपल्याला या दिवशी काय करायचे आहे, या तांदळामधले 11 तांदूळ अखंड जे असतात तर ते साईडला काढायचे आहेत. एक लाल कपडा किंवा लाल तुम्हाला कागद घ्यायचा आहे आणि यामध्ये ही पुडी बांधून तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत किंवा तुमच्या पॉकेटमध्ये ठेवायचे आहे, जेणेकरून सदैव तुमच्याकडे लक्ष्मी ही स्थिर राहील आणि आपल्या घरामध्ये कधीही आपल्याला आर्थिक समस्या या येणार नाहीत. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही या तांदळाचा उपयोग जो आहे तर तो तुम्ही नक्कीच करू शकतात. सोबतच बघा, आपल्याला या दिवशी म्हणजे 22 जानेवारीला या प्राणप्रतिष्ठा आपण करणार आहे, त्या दिवशी आपल्या प्रसाद वाटप सुद्धा करायचं आहे. म्हणून आपण जो प्रसाद बनवणार आहे त्यामध्ये सुद्धा हे तुम्ही थोडेसे तांदूळ जे आहे तर तुम्ही ते टाकू शकतात आणि अशा प्रकारे सुद्धा या तांदळाचा उपयोग जो आहे तर तो तुम्ही करू शकतात.
तसेच बघा, 22 जानेवारीच्या दिवशी प्राणप्रतिष्ठा होणार आहे ayodhyaमध्ये. तर तुम्ही या दिवशी घरी राहूनच तुम्ही ज्या पण मंदिरामध्ये जाणार आहे, मग ते देवीचं मंदिर असेल किंवा रामाचं मंदिर असेल, तर तुम्ही तिथे जाताना सुद्धा या अक्षतासोबत घेऊन जायच्या आहेत आणि त्यांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायच्या आहे. जर तुम्ही कधी फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये जर तुम्ही कधी राहणार असेल ayodhyaला, तर नक्कीच तुम्ही या अक्षदा जपून ठेवायच्या आहेत. आपल्या देवघरामध्ये एखादी पुडी किंवा लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला ठेवायचे आहे आणि दररोज रामाचं प्रतीक म्हणून त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही जाणार आहेत, अर्थात आपण प्रत्येकजण एकदा तरी या मंदिरामध्ये जाणारच आहे, तर अशा वेळी ते अक्षदा आपल्याला घेऊन जायचे आहेत आणि त्यांच्या चरणी अर्पण करून त्यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला या दिवशी दिवाळीसुद्धा साजरी करायची आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कशा पद्धतीने ही दिवाळी आपण साजरी करणार आहेत, कोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत ते तुम्हाला सविस्तरपणे एका व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही पुढचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. सोबतच बघा, हा व्हिडिओ जो आहे तर हा व्हिडिओसुद्धा आपल्या मित्रपरिवारासोबत नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही महत्त्वाची माहिती ही नक्कीच भेटेल. कारण प्रत्येकाच्या घरी असं निवेदन जे आहे तर ते आलेलं आहे आणि बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की नक्की या फोटोचं किंवा या निवेदनचं काय करायचं, हे अक्षता कुठे अर्पण करायच्या, कुठे ठेवायच्या, हा प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे. यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे संपूर्ण माहिती ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.